ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नियमित पाणीपुरवठ्यासाठी महाविकास आघाडीचा अधिकाऱ्यांना घेराव, तीन दिवसात दोन दिवस आड पाणीपुरवठा करण्याचे अधिकाऱ्यांचे आश्वासन. इचलकरंजी शहरामध्ये गेल्या काही दिवसापासून गळती व वीज पुरवठा खंडित होणाऱ्या कारणामुळे पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. त्यामुळे नागरिकांना तीव्र पाणी टंचाईला सामोरं जावं लागत आहे. या विरोधामध्ये महाविकास आघाडीने महानगरपालिकेवर मोर्चा काढून पाणीपुरवठा विभागात आंदोलन केलं. यावेळी कार्यकारी अभियंता अभय शिरोलीकर व शाखा अभियंता बाजी कांबळे यांना धारेवर धरलं.
शहरात गेल्या काही दिवसापासून पाणीपुरवठा विस्कळीत झाला आहे. आठवड्यातून एकदा पाणी येत आहे. याबाबत पाणीपुरवठा विभागातील अधिकाऱ्यांना घेराव घालून जाब विचारला. यावेळी महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत महापालिका दणाणून सोडली. त्यानंतर पाणीपुरवठा विभागाचे अभियंता बाजीराव कांबळे व अभय शिरोलीकर यांनी आगामी तीन दिवसानंतर दोन दिवस आड शहराला पाणी पुरवठा पुरवण्यात येईल अशी ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. याची अंमलबजावणी न झाल्यास पुन्हा येत्या गुरुवारी अठरा सप्टेंबर रोजी हजारोंच्या संख्येने येऊन पाणीपुरवठा अधिकाऱ्यांना कोंडून घालण्यात येईल असा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी अभियंता अभय शिरोलीकर यांनी पाणीपुरवठा विस्कळीत झाल्याची कारणे स्पष्ट करत दोन उंदीरांमुळे मजरेवाडी उपसा केंद्राला वीज पुरवठा करणाऱ्या ट्रान्सफॉर्मरमध्ये झालेला बिघाड, सोमवारी दिवसभर दोन्ही उपसा केंद्राचा खंडित झालेला वीज पुरवठा व तांत्रिक अडचणी याची माहिती त्यांनी यावेळी दिली. सध्या कृष्णा आणि पंचगंगा योजनेतून पूर्ण क्षमतेनं पाणी उपसा सुरू करण्यात आला आहे. नवरात्र उत्सवापर्यंत सर्व भागातील पाणी पुरवठा सुरळीत होईल असं सांगितलं. आंदोलनात शशांक पावसकर, सागर चाळके, मलकारी लवटे, सयाजी चव्हाण, बाबासो कोतवाल, सदा मलाबादे, बिस्मिल्ला गैबान, युवराज शिंगाडे, संभाजी सूर्यवंशी आदींसह सहभागी होते. MAHANKARYA NEWSसाठी प्रवीण पवार, इचलकरंजी.